मुंबईमध्ये एका टीव्ही सिरियलच्या शूटिंग दरम्यान सेटच जळाल्याची घटना घडली आहे. सोनी टीव्हीवर प्रसारित होणारी बेहद नावाची एक मालिका, तिथल्या एका लग्नाच्या प्रसंगाचं शूटिंग सुरू होतं आणि त्याच वेळेस नेमका हा प्रकार घडला. या आगीमध्ये मालिकेचा नायक कुशल टंडन हा जखमी झालाय. अगदी फिल्मी हिरोप्रमाणे मालिकेतली त्याची नायिका जेनिफर विंगेटचं प्राण सुद्धा त्यांनी या आगीतून वाचवलं आणि हे दृश्य त्यावेळेस कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाले आहे. राखी शेळके आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राखी, नेमकं काय झालं हे सेटवर आणि आता सगळे ठीक आहेत का?
जे पडद्यावर घडणार होतं तेच रिअल लाईफमध्ये घडलं काल. बेहद ही सोनी टी व्हीवर मालिका प्रसारित होते आणि काल असं होतं की लग्नाचा सीन शूट होणार होता, माया आणि अर्जुनचं लग्न. तर याच्यामध्ये ल मंडपात आग लागते आणि तरीही ती लग्न तिकडे करण्यासाठी तयार असते, असा एक सीन शूट होणार होता. पण तेच रिअल लाईफमध्ये घडलं. मंडपात आग लागली आणि माया जी आहे तिला कळेनाच, ती इतकी त्या भूमिकेत मग्न झाली होती की तिला कळलंच नाही की आग लागली आहे. त्याच्यानंतर कुशल टंडन जेव्हा तो तिला हार घालत होता गळ्यात ते तेव्हा त्या आग अशी लागत गेली आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की संपूर्ण सेटला आग लागली आहे. तिचा मायाचा जो लेहंगा आहे त्यालासुद्धा ती आग लागली होती. पण मग त्याने तिथे हिरोगिरी दाखवली आणि पटकन तिला त्या ह्याच्यातून बाहेर काढलं आणि ती घाबरली होती, त्यामुळे सध्या पण त्यानंतर शूटिंग थांबवण्यात आलं. दोघांचीही स्थिती चांगली आहे, त्यांना थोडीशी थोडीशी जखम झाली आहे, पण सध्या ते दोघं ठीक आहेत.
ठीक, धन्यवाद राखी तू दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल.